या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाच्या वतीने रत्नागिरी येथील रत्नदुर्ग किल्ल्यावर नुकतीच स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सुमारे 30 दुर्गसेवक आणि दुर्गसेविका सहभागी होते.
याचं जतन, संवर्धन, संरक्षण झालेच पाहिजे. आज सर्वत्र आपण पाहतो गडकिल्ल्यावर येऊन जी मद्यपी लोक हे दारूच्या बाटल्या टाकत असतात, तर पर्यटक हे पाण्याच्या थंड पेयाच्या बाटल्याचा कचरा करत असतात. आपल्या गडकिल्ल्याच्या ऐतिहासिक वारसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. संपूर्ण गडकिल्ल्याचा परिसर दारू बिअरच्या बाटल्या, प्लास्टिकच्या बाटल्या यानं घाणेरडा आणि अस्वच्छ करून टाकतात. सर्वत्र बाटल्यांचा खच पसरलेला दिसतो. अशावेळी नेहमीच गडकिल्ले संवर्धन संस्था नेहमीच स्वच्छता मोहिमेत अग्रेसर असते, जेणेकरून पुढील येणाऱ्या पिढीला हा गडकिल्ल्याचा इतिहास समजू शकेल. या इतिहासामधून सर्वांना प्रेरणा मिळेल. याच भावनेतून गडकिल्ले संवर्धन संस्था कोकण विभागाच्या वतीनं स्वच्छता मोहीम दीपेश वारंग यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली राबवण्यात आली. किल्ले रत्नदुर्ग स्वच्छता मोहिमेमध्ये सुमारे 800 दारूच्या आणि प्लास्टिक बाटल्या गोळा केल्या. स्वच्छता मोहिमेमध्ये गडकिल्ले संवर्धन संस्थेच्या कोकण विभागाचे अनिकेत वाडकर, प्रणव सिनकर, शुभम आगरे, साहिल जाधव, मंथन पाडावे, मयूर भितळे, समृद्धी चाळके, मानसी चव्हाण, सेजल मेस्त्री, खुशी गोताड, ओमकार सावंत देसाई, सौरभ बळकटे, तन्मय जाधव, अथर्व रसाळ, प्रीतम मांडवकर, रश्मी जाधव, श्वेता भितळे असे सुमारे 30 दुर्गसेवक आणि दुर्गसेविका सहभागी होते.